नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वेगळ्या पद्धतीची doormat म्हणा किंवा पायपुसणी. आणि मी या अगोदर पण खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या doormat, पायपुसणी, त्याचबरोबर floormat दाखवलेले. स्क्रीनवरती पण तुम्हाला लावते, कारण की बऱ्याच ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना माहीत नसतं, त्यामुळे सांगते. आणि त्यांची लिंक पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. म्हणजे प्लेलिस्टच बनवून ठेवलेली आहे मी doormatची, तर तुम्ही नक्की बघू शकता. आणि आजची पण doormat आहे ना ती अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. साधी शिलाई जरी येत असेल तरी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची doormat पायपुसणी शिवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला, उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल चॅनलवर तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जुन्या पुराण्या साडीचा रियूज. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे ओढणी असेल, कुर्ती असेल, कोणताही कपडा असेल तरी तुम्ही त्याचा वापर आजच्या आयडियासाठी करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी साडी आहे ती पसरवून घेतलेली आहे, ठीक आहे. आणि याच्या आपल्याला 7-7 इंचाची जी स्ट्रीप आहे ना ती कट करून घ्यायची आहे. तर 7 इंचावरती मी इथे मार्क केलेला आहे, स्क्रीनवरती पण माप देत आहे तुम्हाला, टेपने पण जवळून दाखवत आहे आणि वाईस देऊन पण सांगत आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही शिवताना. आणि साडीची जेवढी उंची असेल तेवढी आपण ही जी स्ट्रीप आहे ना ती कट करून घेणार आहोत. साधारणतः 41-42 इंचाची उंची असते आपल्या साडीची आणि तेवढ्याच मापाची आपल्याला ही जी स्ट्रीप आहे ना ती कट करून घ्यायची. तर बघा इथे मी उंचीनुसार ठिकठिकाणी मार्किंग करून घेतली आणि जशी मार्किंग करून घेतली तशीच आपण ही जी स्ट्रीप आहे ना ती पण कट करून घेणार आहोत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे 7-7 इंचाच्या स्ट्रीप आहेत त्या मिळालेल्या आहेत दोन. आणि अशाच प्रकारे मी राहिलेल्या पण स्ट्रीप आहेत त्या कट करून घेणार आहे. आणि त्या हे अशा पद्धतीने इकडनं एक फोल्ड करायची आणि इकडनं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर चला शिलाई मशीनवरती पण दाखवते. बघा एक फोल्ड केलेली आहे आपण, इकडनं पण अशा पद्धतीने एक फोल्ड करायची आणि या पद्धतीने आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे. आणि बरोबर मध्यभागी जी फोल्ड घडी आहे ना ती आली पाहिजे आणि बरोबर मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स पाडून घ्यायचे आहे, चुन्या पाडून घ्यायच्या आहे. ह्या अर्धा अर्धा एक एक इंचाच्या फक्त सारख्या चुन्या पाडून घ्यायच्या आणि बरोबर तो कपडा आहे ना दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचा आणि मध्यभागीच्या ज्या प्लेट्स म्हणा चुन्या आहेत ना फ्रिल ती तयार झाली पाहिजे अशा पद्धतीने, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण ही जी फ्रिल तयार करून घेतली ना याला आपल्याला कुठलीही प्रकारची अशी पट्टी पलटी मारण्याची गरज नाही, काही नाही. आणि एकदम सोपी पद्धत आहे, अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे ही प्लेट्स पाडण्याची. आणि कुठलीही आपण ही जी पट्टी आहे ना ती पलटी पण नाही मारली तरी पण आपले कुठलूनही धागे वगैरे निघणार नाही, अशा पद्धतीने आहे. खूप सोपी पद्धत आहे ही प्लेट्स पाडण्याची.
आणि अशाच पद्धतीने मी अजून पण एका स्ट्रीपला तुम्हाला अशा फ्रील आहेत ना त्या पाडून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल. ठीक आहे, एक तर पाडून दाखवली आणि याच पद्धतीने मी अजून पण राहिलेल्या जेवढ्या स्ट्रीप घेतलेल्या आहेत ना त्याला सेम याच पद्धतीने फ्रील आहेत त्या पाडून घेते. आता इथे किती स्ट्रीप घेतलेल्या आहेत ते मी तुम्हाला पूर्ण फ्रील पाडून झाल्याच्या नंतर दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेल्या सर्व स्ट्रीपच्या मी अशा पद्धतीने फ्रील आहेत त्या पाडून घेतलेल्या आहेत. टोटल इथे मी 11 अशा ज्या स्ट्रीप होत्या ना त्या कट करून घेतलेल्या होत्या आणि त्याच्या अशा पद्धतीने फ्रील आहेत त्या पाडून घेतलेल्या आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी अशा पद्धतीचा हा पॅन्ट पीसचा कपडा घेतलेला आहे. जरुरी नाही की तुम्ही पॅन्ट पीसचाच घ्या, जीन्सचा घ्या, टॉवेल घ्या किंवा बेडशीटचा घेतला तरी पण चालेल. आता याची लांबी आणि रुंदी सांगते अगोदर. तर बघा 14.5 इंच याची रुंदी आहे आणि लांबी घेतलेली आहे 22 इंच. तर 22 बाय 14.5 इंचाचा हा एक आयताकृती पीस घेतलेला आहे मी पॅन्ट पीसचा. आता याला आपल्याला चारही बाजूने पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी सिंपल मी अशा पद्धतीच्या ज्या पट्ट्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि या सरळच पट्ट्या मी कट केलेल्या आहेत. इथं आपल्याला तिरप्या पट्टीची काहीच गरज नाही, कारण की आपल्याला सरळ सरळ कापडाला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा साधारणतः अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. नंतर आतील साईडने पुन्हा डबल फोल्ड करून आपल्याला यावरती पायपिंग करून घ्यायची. ह्या पट्टीची रुंदी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. 2.5-3 इंच रुंदीची मी विदाऊट मेजरमेंटच कट करून घेतली होती आणि समोरच्या साईडने पण मी याच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा दोन्ही समोरासमोरील बाजूला अगोदर मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि बघा आतील साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला कडेच्या साईडने पायपिंग करताना फक्त एवढाच चेंज करायचा आहे की थोडासा कपडा आपल्याला स्ट्रीप वाढव घ्यायची आणि ती बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची. इकडनं पण सेम त्याच पद्धतीने आणि मग पायपिंग करायची, म्हणजे आपली ती इनविजिबल किंवा मग कडेने धागे वगैरे निघणार नाही अशा पद्धतीची होईल. ही पण तुम्हाला मी एक पायपिंग करून दाखवते आणि याच पद्धतीने आपण हिच्या समोरच्या साईडच्या बाजूची पण अशीच करून घेऊ. आणि बघा पलटी मारल्याच्या नंतर हा जो पार्ट आहे ना तो आपला अशा पद्धतीने कव्हर होतो आणि त्यानंतर आपल्याला याला आतील साईडने पण डबल फोल्ड करून घ्यायचं आणि स्टिचिंग करून घ्यायची. आणि याच्या समोरची साईड पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने राहिलेल्या एका साईडने पण मी ही पायपिंग करून घेतलेली आहे. फायनली चारही बाजूने आपला पायपिंग करून कपडा कंप्लीट झालेला आहे. आता जिकडनं बघा ही जी पॅन्टची जी शिलाईची बाजू आहे ना तर ह्या आतील साईडने आपल्याला आता मार्किंग करून घ्यायची आहे. तर सर्वत्र अगोदर मी तुम्हाला याची रुंदी पुन्हा एकदा मोजून दाखवते. तर बघा याची रुंदी आहे 14.5 इंच. आता दोन्हीकडे आपल्याला 1.5-1.5 इंच सोडून एक मार्किंग करून घ्यायची आहे. बघा इकडनं पण मी 1.5 इंचावरती मार्क केलं आणि या साईडने पण कडेपासून 1.5 इंचावरती मार्क करूया. आणि इथून पुढचं जे अंतर भरत आहे हे आहे आपलं 11 इंच. तर आपल्याला इथे 1-1 इंचावरती अशा ह्या लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत बघा, म्हणजे 1-1 इंचावरती. आणि इकडनं जसं आपण कडेपासून 1.5 इंचांमध्ये 11 इंच आहे तर 1-1 इंचाच्या लाईन ड्रॉ केल्या सेम त्याच पद्धतीने आपल्याला याच्या समोरच्या साईडने पण रुंदीच्या बघा कडेपासून 1.5 इंचावरती मार्क केलं दोन्ही कडेला अगोदर आणि ही लाईन सोडून द्यायची आणि या दोन इंच अंतर आहे ते 11 इंच आहे तर इथे पण आपल्याला 1-1 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आणि जशी मार्किंग केली आहे आपण तर हे जे लाईन आहेत ना ते आपल्याला सरळ अशा ड्रॉ करून घ्यायचे आहे, कारण की आपल्याला त्यावरती शिलाई करायला सोपं जावं त्यासाठी अगोदर आपण ही मार्किंग करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत आणि मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याला पण लगेच रिप्लाय करते आणि काही नवीन व्हिडिओ बनवायचा असेल तर तो पण बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तुमच्या कमेंटनुसार रिक्वेस्टेड व्हिडिओ पण मी बनवतच असते. तर बघा अशा पद्धतीने आपण या सर्व ज्या लाईन आहेत ना त्या ड्रॉ करून घेतलेल्या आहेत, जेवढे आपण मार्किंग केली होती सेम त्याच पद्धतीने. आणि कडेला पण आपण ही जी लाईन आहे ना ती कडापर्यंत अशी कंप्लीट करून घेऊया दोन्ही साईडने. आणि हे जे कडेपासून आपण जे अंतर सोडलेलं आहे तर ह्या पट्टीवरती आपल्याला न स्टिच करता डायरेक्ट इथपासून आपल्याला स्टिचिंग करायला सुरुवात करायची. एक एक कडेची स्ट्रीप आपल्याला सोडून द्यायची आणि तिथून पुढे आपण ह्या ज्या तयार केलेल्या फ्रीला आहेत ना त्या जोडायला सुरुवात करूया. ही 1.5 इंचाची सोडून द्यायची आणि बघा इथून आपल्याला 2 नंबरच्या पट्टीवरती ही जी स्ट्रीप आहे ना ती अटॅच करून घ्यायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे. तर फ्रिलची शिलाई बरोबर आपण जिथे लाईन ड्रॉ केलेली ना तर ती मध्यभागीच आली पाहिजे, अशाच पद्धतीने आपल्याला ती स्टिच करून घ्यायची आहे. बघा म्हणजे जशी लाईन आहे तशीच आपण ती फ्रिल आहे ती स्टिच करून घेत आहोत. तर बघा कडेची जी लाईन होती ती मी सोडून दिली आणि 2 नंबरच्या लाईनला आपण ही जी फ्रिल आहे ती स्टिच करून घेत आहोत. आणि वाढव झाली तर कट करू शकतो आणि कमी झाली तरी पण काय थोडंफार चालतंय. आणि बघा त्याच्यानंतर दुसरी फ्रिल लावताना आपल्याला हा जो पार्ट आहे ना 1 नंबर लावलेला फ्रिलचा तो वरती लोटायचा आणि बरोबर अशा पद्धतीने जी दुसरी पट्टी आहे ना फ्रिलवाली ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. खूप सोपं आहे मैत्रिणींनो, काहीच अवघड नाही. तुम्ही जेव्हा बनवताना तेव्हा तुम्हाला प्रचंड आवडेल आणि साडीचा पण रियूज होऊन जातो आणि आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेले वस्तू वापरण्याचा पण आनंद याचं काही मोलच नसतं. तर बघा आणि जी वाढव पट्टी होती स्ट्रीप ती पण मी कट करून घेत आहे. आणि अशाच पद्धतीने बघा तिसरी स्ट्रीप पण आपण सेम याच पद्धतीने लावून घेत आहोत. बघा अगोदरची जी फ्रिल थोडीशी साईडला करायची आणि जिथे आपण लाईन ड्रॉ केलेली आहे ना बरोबर तिथे आपली शिलाई आली पाहिजे. अशाच पद्धतीने आपण या राहिलेल्या सर्व ज्या फ्रिल आहेत ना त्या स्टिच करून घेणार आहोत. बघा एका हाताने आपण तिकडची जी फ्रिल आहे ना ती सरकवायची आणि जी दुसरी स्ट्रीप आहे ना फ्रिलवाली ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर बघा तीनही स्ट्रीप लावून झाल्या. आता राहिलेल्या सर्व स्ट्रीप आपण अशाच पद्धतीने बघा अगोदर लावलेली जी फ्रिल असेल ती थोडीशी सरकवायची आणि लाईन तर दिसतच आहे आपल्याला, त्यावरतीच आपल्याला ही जी पट्टी आहे ना फ्रिलवाली ती स्टिच करून घेत राहायची.
तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या ज्या सर्व स्ट्रीप होत्या 9ची 9 त्या स्टिच करून घेतलेल्या आहे. आता इकडनं थोडंफार एक्स्ट्राचं आहे ते मी कट करून घेते. आणि त्यानंतर आता बघा या दोन्ही कडेकडे आपली एक एक जी लाईन आहे ना ती आपण सोडून दिलेली आहे. आणि इथे मी 9 फ्रील आहेत ना त्या स्टिच केल्या आहे. कडेकडेने आपण जी एक एक लाईन सोडलेली आहे ना तिथे आपल्याला बॉर्डर लावून घ्यायची. तर चला ती पण स्टिच करू. त्यानंतर मैत्रिणींनो बॉर्डरला फ्रिल अटॅच करण्यासाठी मी पुन्हा एकदा दुसरा एक कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी पण आपण 7 इंच घेतलेली आहे. अगोदर जसे आपण ते फ्रिल तयार केलं त्या सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या पण कापडाच्या फ्रिल आहे ती पाडून घ्यायची आहे बॉर्डरसाठी. तर बघा दोन्ही कडेने फोल्ड केलं आणि त्यानंतर बरोबर मध्यभागी आपण जशा अगोदर पाडल्या होत्या सेम त्याच पद्धतीने ही बॉर्डरवाली फ्रिल पण आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी ही पण जी फ्रिल आहे ना ती पूर्ण स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर दाखवते, कारण की प्रोसेस सेमच आहे, अगोदर केल्या होत्या सेम त्याच पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी ह्या ज्या दुसऱ्या कापडाची आहे ना ती पण जी फ्रिल आहे ती अशा पद्धतीने पाडून घेतलेली आहे, म्हणजे वेगळा कलर घेतलेला आहे थोडासा उठावदार दिसावा यासाठी. आणि त्यानंतर आपण हा जो तयार केलेली doormat आहे ना त्याच्या कडेकडेने बघा आपण अंतर पण सोडलेलंच होतं, तर बरोबर आपल्याला या चारही कडेने बॉर्डरच्या साईडने अशा पद्धतीने ही जी फ्रिल आहे ना ती अटॅच करून घ्यायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, तर चला लगेचच स्टिच करून दाखवते.
आणि हा जो शेवटचा एक्स्ट्राचा पार्ट आहे ना फ्रिलचा, तो तुम्ही कट पण करून घेऊ शकता, पण मी तो अशाच पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घेतलेला आहे आणि स्टिच करून घेतलेला आहे. आणि फायनली कंप्लीट झालेली आहे आपली doormat शिवून. तुम्हाला खाली दाखवते.
तर मैत्रिणींनो, जुन्या साडीचा रियूज तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. घरात बेकार पडलेल्या साड्या असतात तर त्याचा काही ना काही यूज झालाच पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही हे बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरात आणू शकता. फक्त साईज थोडी लांबी आणि रुंदी वाढव घ्या. मी ॲज अ doormat म्हणूनच बनवलेली आहे, पायपुसणी म्हणून, त्यामुळे मी एवढ्या साईजमध्ये ती बनवलेली आहे. खूप सुंदर आहे, तुम्ही वॉशेबल आहे, मशीन वॉश करू शकता, हाताने पण धुवू शकता. आणि त्याचबरोबर खालच्या साईडने आपण पॅन्ट पीसचा कपडा वापरलेला आहे, त्यामुळे घसरणार पण नाही आणि काहीच नाही. आणि बघा ज्या टिपा मारलेल्या आहेत ना त्या पण तुम्हाला दिसतच असेल एक एक इंचावरती. आणि वरच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि ह्याच्या बॉर्डरमुळे आहे ना तर अजून सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या doormatला. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि बघा दरवाजामध्ये टाकल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसणार आहे, म्हणजे घराच्या दरवाजाची शोभा वाढलेली आहे. आपण ह्या बनवलेल्या आपल्या हाताने पायपुसणीने. तुम्ही बाथरूममध्ये म्हणजे बाथरूमच्या बाहेर पण ठेवू शकता, मेन डोअरमध्ये ठेवू शकता, किचनच्या दरवाजाला ठेवू शकता, कुठेही तुम्ही याचा पाय पुसण्यासाठी वापर करू शकता. आणि घसरणार नाही याची गॅरंटी आहे, कारण की आपण पॅन्ट पीसचा कपडा वापरलेला आहे खाली.